आपण पाहिलं, काश्मीरच्या पहलगाम येथे झालेल्या इस्लामिक दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानला त्याच्याच भाषेत चोख प्रत्युत्तर दिलं. बुधवार दिनांक सात मे रोजी पहाटे ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानला योग्य धडा शिकवला. या मोहिमेत भारतीय लष्कर, नौदल आणि हवाई दलाने संयुक्तपणे सहभाग घेतला होता. भारतीय लढाऊ विमानांनी पाकिस्तान तसेच पीओकेमधील नऊ दहशतवादी अड्ड्यांवर हल्ला केला. यात लष्कर ए तैयबा, जैश ए मोहम्मद, हिजबुल मुजाहिद्दीन आणि त्याच्याशी संबंधित इतर दहशतवादी संघटनांचे तळ भारताने उद्ध्वस्त केले. याचे व्हिडिओ आपण सोशल मीडियावर पाहिले सुद्धा. अशातच आणखी एक व्हिडिओ समोर येतोय, तो म्हणजे BalochistanLiberationArmy म्हणजेच बी एल ए आर्मी सुद्धा सक्रिय झाली असून बलुचिस्तानच्या बोलन आणि केच भागात केलेल्या दोन प्राणघातक I E D हल्ल्यांमध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांसह बारा पाकिस्तानी सैनिकांना ठार मारल्याचं दिसतंय. यापूर्वी खैबर पख्तूनख्वा येथील एका Pashtoon मौलानाने भारताने हल्ला केल्यास आम्ही भारतीय सैन्याला पाठिंबा देऊ अशी एका मशिदीतून घोषणा केली होती. याचाच अर्थ एकीकडून भारतीय लष्कर तर दुसरीकडून BalochistanLiberationArmy Pakistan विरोधात मैदानात उतरल्याचं दिसतंय. नेमकं प्रकरण काय? ही बी एल ए आर्मी का पाकिस्तान सैन्याच्या छाताडावर तुटून पडली आहे, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत रिद्धेश कदम. पहलगाम दहशतवादी हल्ला झाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेखाली एक बैठक बोलवण्यात आली होती. या बैठकीत ऑपरेशन सिंदूरचे नियोजन सुरू करण्यात आलं. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल यांच्याकडे या संपूर्ण मोहिमेचं नेतृत्व होतं. भारतीय लष्कराने केलेल्या एअर स्ट्राईकमध्ये दहशतवाद्यांची एकूण नऊ ठिकाणं उद्ध्वस्त झाली. मरकज तय्यबावरील झालेल्या हल्ल्यात लष्कराचे दोन उच्च दर्जाचे दहशतवादी हाफिज अब्दुल मलिक आणि मुद्दसीर हे देखील मारले गेले. या दोघांनाही लष्कराच्या दहशतवादी कारवायांचे सूत्रधार म्हणून मानलं जात होतं. त्याचबरोबर जैश ए मोहम्मदच्या प्रमुख म्होरक्या मसूद अझहरच्या कुटुंबातील चौदा जण ठार झाल्याची माहिती आहे. अशातच बलुचिस्तान लिबरेशन आर्मीचा एक व्हिडिओ समोर आला, ज्यामध्ये स्पष्टपणे दिसतंय की बोलन आणि केच भागात केलेल्या दोन प्राणघातक I E D हल्ल्यात वरिष्ठ अधिकाऱ्यांसह बारा पाकिस्तानी सैनिकांना ठार मारण्यात आले. अशी माहिती आहे की पाकिस्तानी लष्कराचे जवान गस्त घालण्याच्या मोहिमेवर होते, तेव्हा बी एल ए आर्मीच्या स्पेशल टॅक्टिकल ऑपरेशन स्क्वॉडने रिमोट कंट्रोल I E D स्फोटाने जवानांना घेऊन जाणाऱ्या वाहनाला लक्ष्य केलं. स्फोटानंतर वाहनांचे अक्षरशः तुकडे झाल्याचं पाहायला मिळते. बी एल एशी संबंधित हक्कल मीडियाने याचा एक व्हिडिओ प्रसिद्ध केला आहे. यात पाकिस्तानी लष्करांचे बारा सैनिक मृत्युमुखी पडले, तर त्यांच्यासह यामध्ये स्पेशल ऑपरेशन्स कमांडरचाही समावेश आहे. गेल्या काही महिन्यात बलुचिस्तानमध्ये फुटीरतावादी चळवळ तीव्र झाल्याचं आपण पाहिलं. बलूच बंडखोरांनी पाकिस्तानी लष्करावर मोठे हल्ले केले. यातील सर्वात मोठा हल्ला म्हणजे मार्च महिन्यातील जाफर एक्सप्रेसवर झालेला हल्ला.
बंडखोरांनी संपूर्ण ट्रेन हायजॅक केली होती, कारण असा दावा करण्यात आला होता की पाकिस्तानी सैन्याचे सैनिक ट्रेनमध्ये प्रवास करत होते आणि त्यांना लक्ष्य करण्यासाठी काही कारवाई करण्यात आली होती. ट्रेन अपहरण केल्यानंतर बंडखोरांनी महिला, वृद्ध आणि मुलांना सोडून दिलं. त्यानंतर काही दिवसांनी पाकिस्तानी सैन्याच्या सैनिकांना घेऊन जाणाऱ्या एका बसला स्फोटाने उडवून दिलं होतं. तेव्हा बी एल एने नव्वद सैनिकांच्या मृत्यूचा दावा केला होता. वास्तविक ही बी एल ए आर्मी गेल्या अनेक काळापासून बलुचिस्तानमध्ये सक्रिय आहे, परंतु अलीकडच्या काळात या संघटनेचा आणि तिच्या उपगट म्हणजेच माजिद ब्रिगेडचा विस्तार आणि हल्ले वाढल्याचंच पाहायला मिळते. पाकिस्तानने अलीकडेच संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत बी एल एच्या सहयोगी माजिदा ब्रिगेडीवर बंदी घालण्याची मागणी केली होती. बलुचिस्तानचे पाकिस्तानात विलिनीकरण झाल्यानंतर साधारण एकोणीसशे साठ ते सत्तरच्या दशकात बलुचिस्तानमधील ही चळवळ सुरू झाली. बलुचिस्तानमधील फुटीरतावादी नेत्यांमध्ये नवाब खैर बख्श मारी आणि शेर मुहम्मद उर्फ शेरोफ मारी यांची नावे आघाडीवर होती. त्या काळात बी एल एचे नावही पुढे आलं होतं. बलुचिस्तानची पहिली विधानसभा आणि सरकार अवघ्या दहा महिन्यात बरखास्त करण्यात आलं. बलुचिस्तानमधील लोकांचं असं म्हणणं आहे की भारत पाकिस्तान फाळणीच्या वेळी त्यांना जबरदस्तीने पाकिस्तानात समाविष्ट करण्यात आलं होतं, तर त्यांना स्वतःला एक स्वतंत्र देश म्हणून पाहायचं होतं. हे होऊ शकलं नाही म्हणूनच या प्रांतातील लोक आणि पाकिस्तानचे सरकार आणि सैन्य यांच्यातील संघर्ष सुरू राहिला, जो आजही सुरू आहे. दोन हजार सातमध्ये पाकिस्तान सरकारने बलुचिस्तान लिबरेशन आर्मीला अतिरेकी संघटना यादीत टाकून ठेवलं. पश्तुनींबाबत म्हणायचे तर पाकिस्तानच्या सैन्याने पश्तुनींचे केलेले हाल ते कधीच विसरू शकत नाही. प्रत्येक कुटुंबाने दोन ते तीन लोक गमावले आहेत. खैबर पख्तूनख्वा आणि बलुचिस्तानमध्ये पाकिस्तानी सैन्याने हजारो लोकांना बेपत्ता केलं, त्यात अनेक जण मारलेही गेले. त्यामुळे या दोन्ही प्रांतांमध्ये पाकिस्तानी सैन्य आणि सरकारविरुद्ध प्रचंड संताप आहे. बुधवारी रात्रीसुद्धा काही व्हिडिओ समोर आले, ज्यामध्ये पाकिस्तानच्या सियालकोट प्रदेशात सायरन वाजल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झालं होतं. याचाच अर्थ दहशतवादाला खतपाणी घालणाऱ्या पाकिस्तानची आता पुरेपूर कोंडी झाली आहे. एकीकडे सक्षम भारत तर दुसरीकडे बलुचिस्तान लिबरल आर्मीने पाकिस्तानवर तुटून पडल्याचंच पाहायला मिळते. काय वाटतं तुम्हाला, काय होईल पाकिस्तानचं, हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.